मोदीजी या महाराष्ट्रात आलेले आहेत, पुन्हा एकदा maharashtra द्वेषाचंच काम करतायत. या महाराष्ट्रातील कोळी बांधवांनी सातत्याने या वाढवण बंदरांना विरोध केलेला आहे. एवढा विरोध असूनही आज पुन्हा एकदा हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला मोदीजी आलेले आहेत. वाटतं या कोळी बांधवांचं एक प्रकारे हितावर वरवंटा फिरवण्याचा प्रकार नरेंद्र मोदीजी करतायत. असं होत असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा यांच्याच सरकारच्या हाताने जो बांधलेला पुतळा हा पडलेला आहे. म्हटलं छत्रपती शिवरायांचा पुतळा याचा जर सगळे व्यवहार बघितले तर आधी वर्क ऑर्डर, नंतर टेंडर, 2 कोटी 40 लाख रुपये पुतळ्याला आणि यांचे हेलिकॉप्टर उतरायला 2.25 कोटी रुपये, असा नुसता भ्रष्टाचाराचा विळखा या ठिकाणी घातलेला होता. आणि मला वाटतं अतिशय उशिरा माफी मागली, पण तो माफीनं या ठिकाणी माफी नसते, छत्रपती शिवरायांचा आहे, माफी बिलकुल नसते. इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये. मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार नाही. मराठवाड्यात मागच्या वर्षी राज्याच्या या मंत्रिमंडळाने जी बैठक घेतली त्याच्यामध्ये जवळपास 60,000 कोटी रुपयांचे कामांची घोषणा दिली. या 60,000पैकी 60 कोटीच्या कामंसुद्धा अजून या मराठवाड्यात झालेली नाही. सर्वेक्षण जे आहे कोकणातून पाणी मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून मराठवाड्यात, याच्या सर्वेक्षणाला सुद्धा 50 कोटी सरकार देऊ शकलेलं नाही. मराठवाड्याच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रकार हे सरकार करतंय आणि पुन्हा बैठक घेऊन पुन्हा मागचाच पाढा हे वाचणार. मी या सरकारला आवाहन करेल की मागच्या वर्षी ज्या घोषणा केल्या होत्या त्याचा आधी हिशोब द्यावा, मगच मराठवाड्यात यावं.